नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आणि सध्या आपण आहोत पलूस इस्लामपूर रोडला आणि व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की ताकार इस्लामपूर रोड व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की आता सध्या आम्ही आम्हाला भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही माऊली मिसळ ह्या रेस्टॉरंटमध्ये थांबलो आणि एवढी जबरदस्त मिसळ होते, म्हणजे एक नंबर, लाजवाब. तर आपल्याबरोबर मालक आहेत. अं, मालकांचा पहिल्यांदा धन्यवाद मानतो मी, कारण आम्हाला एवढी चांगली त्यांनी मिसळ खाऊ घातली ना आमच्यासारख्या बऱ्याच जण, अं, यांना त्यांनी मिसळ खाऊ घालतात आणि चहा सुद्धा खूप उत्कृष्ट होता. तर मी त्यांना विचारतो की आपलं हॉटेल किती ते किती उघडं असतं आणि अं, कसं अं, लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे?
सकाळी आपले सात ते संध्याकाळी नऊ पर्यंत चालू असतं.
सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असते, म्हणजे बऱ्यापैकी सगळं चालू.
सात ते संध्याकाळी नऊ.
सुट्टी वगैरे काय असते का?
सुट्टी नाही.
तर लक्षात ठेवा की सर्वांनी अं, ह्या रोड लक्षात ठेवा, ताकार इस्लामपूर. आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही इथे येऊ शकता, मिसळ खाऊ शकता आणि आनंद घेऊ शकता. आणि जे मराठी तरुणांची जी ओरड असते की व्यवसायामध्ये प्रगती करता येत नाही, व्यवसाय कुठला करायचा, तर हे एक चांगलं उदाहरण सरांनी घालून दिलंय. विनय चव्हाण अं, सरांचं नाव आहे, माऊली मिसळ यांचं फर्मचं नाव आहे. आणि मराठी तरुणांनी सुद्धा असे खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय केले पाहिजेत. म्हणजे व्यवसायामध्ये करण्यासारखं खूप आहे, पण आपण काय करतो की लक्ष देत नाहीये, अभ्यास करत नाहीये, सर्च करत नाहीये. त्याच्यामुळं सर्वांनी असे व्यवसाय केले पाहिजेत. असे छोटे छोटे रेस्टॉरंट असतील, अं, नाश्ता सेंटर असतील, तर तुम्ही चालू केले पाहिजेत आणि शासकीय योजनांचे लाभ घेतले पाहिजेत. कर्ज बघणे बँकेतून केलं पाहिजे, बँक तुम्हाला अर्थसहाय्य करते आणि अण्णासाहेब पाटील महामंडळासारखी योजना खूप आपली चांगली योजना तुमच्या पाठीमाग आहे आणि अशा चांगल्या पद्धतीने व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. तुम्ही जर माझ्या पाठीमागे बघत असाल, खूप चांगलं सेटअप त्यांनी इथं रिसॉर्टचं चालू केलेलं आहे. ते बघताय बघा, हॉटेल खूप चांगलं आहे हॉटेल त्यांचं. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि नक्की आपल्या या माऊली मिसळला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. चलो.
तुमच्या घरात पाणी आलं त्या वर्षी आलतो आम्ही. एकोणीस साली मला वाटतं.